हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवतोय ठेसाचा पराठा, तो पण लच्छा पराठा. तर बघू शकता किती छान असा झाला आहे. तर लगेच बनवायला घेऊया. तर सगळ्यात आधी तवा ठेवायचा गरम करायला आणि लसण टाकायचा. लसण थोडं जास्त घ्या आणि मिरच्या घेतल्यात. ह्या मिरच्या कमी तिखट असतात म्हणून ह्या घेतल्यात, लांब लांब मिरच्या असतात ह्या. आणि शेंगदाणे घेतलेत आणि शेंगदाण्याचं प्रमाण पण जास्त घ्यायचं आहे, म्हणजे ठेचा जो आहे तो आपला बिलकुल तिखट नाही होणार, हलकासा तिखट लागणार, कारण आपण त्याचं सारण भरपूर टाकणार आहोत पराठ्यामध्ये. तेल टाकून परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतून झालं की गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर कोथिंबीर टाकायची, चवीपुरतं मीठ आणि आता मिक्सर जारमध्ये किंवा खलबत्त्यामध्ये जाडसर असा वाटून घ्या ठेचा. बघू शकताय एकदम छान असा ठेचा रेडी झालेला आहे. पीठ मळून घेतलेला आहे. तर पिठाची छान पोळी करून घ्यायची, पातळ अशी पोळी करून घेतलेली आहे मी, एकदम पातळ पोळी लाटून घेतली आहे. आता त्याच्यामध्ये तूप टाकून घेणार आहोत. तूप किंवा बटर किंवा तेल टाकून घ्या. व्यवस्थित पूर्ण पोळीला कवर करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित तूप लावून घेतलेलं आहे. आता ठेचा घ्यायचा आहे, एक ते दोन चमच ठेचा घ्या आणि पूर्ण पोळी कवर होईल इतका तो सगळीकडे पूर्ण पसरून लावून घ्यायचा आहे आपल्याला. आणि जास्त लावा म्हणजे टेस्ट येणार छान, कारण त्याच्यामध्ये आपण मिरची कमी तिखटची टाकली तर चांगला एवढा असा तिखट पण नाही लागत, एकदम छान असा हलकासा लागतो, एकदम भन्नाट होतो. तर बघा आता आतमधून त्याला थोडंसं आपण कट करून घेणार आहोत, म्हणजे लच्छा पराठासारखे त्याचे लेयर्स होतील. आता याला रोल करून घेऊया. खूपच टेस्टी होतो, लहान मुलांसाठी पण डब्याला खूप छान अशी रेसिपी आहे. आणि भाजी वगैरे नसन कधी खाण्याचा कंटाळा आला तर हे पराठे नक्कीच करून खा, एकदम स्वादिष्ट बनतात. तर बघा आता याला लाटून घ्यायचा हलक्या हातानं, थोडासा जाडसरच ठेवायचा कारण त्याचे लेयर्स आपल्याला दिसले पाहिजे. पराठा लाटून झालाय. आता त्याला दोन्ही बाजूनं गॅस मिडियम करून खरपूस असा शेकून घ्यायचा आहे आणि भरपूर तूप लावून घ्या, म्हणजे एकदम छान असा गोल्डन होतो. बघू शकता एकदम छान असे लेयर्स सुटलेले आहेत आणि स्टफिंग पण मधला ठेचा जो आहे आपण भरलेला तो पण छान हिरवा हिरवा दिसतोय. तर एकदम खरपूस असा ठेचा आपला बनवून ठेचाचा पराठा बनवून रेडी झालेला आहे. तर नक्कीच रेसिपी करून बघा आणि रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर हा ठेचा तुम्ही नुसता खाल्ला तरी खूप भारी लागतो, पण याच्यासोबत थोडंसं तुम्ही शेंगदाण्याची चटणी घ्या आणि त्याच्यासोबत दही घ्या, मग तर अजूनच भन्नाट लागतो. तर शेंगदाण्याची चटणीची रेसिपी पण येणार आहे. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. परत भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.